Hello friends, welcome back to the new blog. मी नेहा आणि तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर ठीक आहे, आज छान असं सॅटर्डे आहे म्हणून दिवस निवांत चालू आहे. सो विचार केला की जरा पटपट स्वतःचं आवरून घेऊ आणि त्यानंतर ब्लॉग स्टार्ट करू आणि ज्या काही गोष्टी आहेत आज दिवसभराच्या त्या तुमच्यासोबत शेअर करू. तर आज सॅटर्डे असल्यामुळे बाकी खास काही नाही, असं घरातलं अजून थोडंफार आवरायचं बाकी आहे. पण आज जे काही आहे ते जेवणामध्ये छान असं नॉनव्हेजचा बेत होणार आहे. सो विचार केला की ती सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू, कारण याआधी मी भरपूर वेळा आहे ना ट्राय केलं की मी जे काही आहे ते नॉनव्हेजच्या भाजीची रेसिपी शेअर करू, पण ते नेहमी काही ना काही कारणामुळे राहून जायचं. सो आज विचार केला निवांत वेळसुद्धा आहे आणि छान अशा गोष्टी आहेत, तर ठीक आहे, आता मी कुठल्या पद्धतीने नॉनव्हेजची भाजी बनवते किंवा काही या सगळ्या गोष्टी मी आज शेअर करणार आहे. खरं तर आहे ना नॉनव्हेजच्या भाजीमध्ये बाकी काही नाही, पण जे मेन वाटण असतं ना ते खूप महत्त्वाचं असतं आणि त्यात बऱ्यापैकी जे काळ्या रश्श्याची भाजी असते ना तर ती खूप छान म्हणजे ती बऱ्यापैकी सगळ्यांना आवडत असते. सो येस, मी आज त्याच गोष्टी तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये पुढे शेअर करणार आहे. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंटसुद्धा नक्की करा. तर आता ऑलमोस्ट माझं देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि स्वयंपाकात मी आता म्हणजे चिकन वगैरे आणून झालेलं आहे आणि आता तेच स्वयंपाकाची तयारी सुरू करणार होती. सो विचार केला की त्यासुद्धा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू. सो ठीक आहे, स्टे ट्यून.
त्याआधी ना मी एका गोष्टीसाठी खूप खुश आहे आणि ते काय ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. खरं तर आहे ना, मी जुन्या फ्लॅटवर भरपूर अशी झाडं आणली आणि लावलीसुद्धा, भरपूर काळजी घेतली, पण माझं एकही झाड जगत नव्हतं. आणि तुम्ही बघणार हे एकच शेवंतीचं झाड जे काही सॉरी जास्वंदीचं झाड आहे हे जगलेलं होतं, म्हणजे ते होतं तिथे ॲज it is. So मी ते इकडेच्या फ्लॅटवर घेऊन आले होते आणि तुम्ही बघणार तर त्याला आता छान असं पानंसुद्धा फुटत आहे आणि त्याला दोन छोट्या छोट्याशा कळ्यासुद्धा लागल्या आहेत. सो हे बघून खरंच खूप मला एवढा आनंद होत होता की इकडे माझी झाडं जगत आहे आणि तेच आता बघू मागे पुढे मग आपण अजून काही प्लांट्स आहेत ते सुद्धा ॲड करू. त्यानंतर चिकन इकडे मी आता बॉईल करायला टाकते. त्यासाठी मी कांदा वगैरे चिरून घेतला, त्यानंतर तेल घेतलं, तेलात कांदा टाकून घेतला, जिरं हळद हिंग जिरं वगैरे टाकून छान असं आता याला आहे ना परतवून घेते. याला मी बराच वेळ परतवून घेईल, कारण म्हणजे याचा जो काही स्मोक आहे ना तो व्यवस्थित काढल्यानंतरच मग मी जे काही प्रेशर कुकरचं लीड आहे ते लावेल. जोपर्यंत चिकन शिजतं आहे आपलं तोपर्यंत आता मी इकडे भाकरी वगैरे करून घेतल्या आणि त्यानंतर जे काही आपल्याला वाटण बनवायचं आहे सो ते बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी आता आम्ही दोघंच होतो म्हणून एक मीडियम साईजचा कांदा घेऊन मी त्याला छान असं बारीक कापून घेतलं आहे. तुम्ही रफली पण चॉप करू शकताय. आणि त्यानंतर आता याला व्यवस्थित असं काळसर किंवा ब्राऊन होईपर्यंत छान तव्यावर मी भाजून घेईल. आता काही लोकं भाजताना त्यात तेलही घालतात, पण मी असं काही करत नाही. मी नॉर्मली तव्यावर फक्त छान असं कांदा, त्यानंतर खोबरं किसून घेते किंवा खोबऱ्याचेही काप करून आपण ते सुद्धा तव्यावर भाजून घेऊ शकतो. तर आता छान ऑलमोस्ट आपलं जे काही कांदा होता तो भाजून झाला होता. सो आता आई आली होती तेव्हा तिनेच जे काही खोबऱ्याचा बारीक किस होता तो करून ठेवला होता. सो आता मी तोच इकडे वापरते आहे. तर दोन लोकांच्या क्वांटिटीच्या हिशोबाने मी इकडे खोबरं कांदा व्यवस्थित मस्त असं ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घेतलेलं आहे, जसं तुम्हाला इकडे दिसतंय त्या पद्धतीने. त्यानंतर मी घेतलं आलं, लसूण, खोबरं, कांदा आणि यासोबत मी ना ग्राइंड करताना याच्यात बऱ्यापैकी कोथिंबीर ॲड करेल, कारण कोथिंबीरचं वाटण पण छान लागतं. आता या सगळ्या गोष्टी आहे ना मी मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घेईल आणि त्यानंतर जे काही आहे ते आपली भाजी बनवायला घेईल. आता भाजी बनवताना आहे ना बऱ्यापैकी लोकं जे काही असतं ते डाळींचं आळण वगैरे घालतात किंवा आळणाचं वेगळं पीठ वगैरे बनवतात. तर मी असं काही करत नाही. मी जे आपलं बाजरीचं पीठ असते ना तर ते बाजरीचं पीठ घेते आणि ते छान असं तेलात ब्राऊन होईपर्यंत तळून घेते. सो ठीक आहे, आता ज्या काही पद्धतीने भाजी बनवायची ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करते. सो इकडे मी कढईत आता छान असं तेल घेतलेलं आहे. तेल मी खूप नाही घेतलेलं आहे, कारण ऑलरेडी मी चिकन बॉईल करताना किंवा शिजवताना बऱ्यापैकी तेल टाकलेलं होतं. सो आता मी याच्यात जास्त तेल टाकणार नाही, फक्त भाजीला तरंग येईल इतपत तेल टाकलेलं आहे. सो ठीक आहे, आता छान असं तेल वगैरे गरम झालं की याच्यात आपण मस्तपैकी बाजरीचं आळण घालून, आता काही लोकं भाजी उकळी आल्यानंतर आळण घालतात गरम पाण्यात किंवा तेलात वगैरे, तर मी असं नाही करत. माझी सुरुवातच याच पद्धतीने असते की मी सुरुवातीलाच जे काही तेल गरम झालं की त्याच्यात मस्तपैकी बाजरीचं पीठ टाकते. पीठ आता तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता, जास्तही नका टाकू, लागता लागता नंतर टाकू शकताय तुम्ही, किंवा भाजीत वरून वाटलं पातळ वाटते तर नंतर टाकू शकता. मी तेलात जे काही होतं ते पीठ आमच्या दोघांच्या हिशोबाने, आता मला अंदाज येऊन गेला आहे त्या हिशोबाने मी पीठ इकडे टाकलं आणि आता छान याला असं जोपर्यंत हे ब्राऊन होतं आहे, लाल तांबूस कलर येतो आहे तोपर्यंत हे तेलात छान असं फ्राय करून घेईल. आणि खरं तर आहे ना मला डाळींचं आळण कधीच आवडत नाही नॉनव्हेजच्या भाजीला किंवा कुठल्याही मसाल्याच्या भाजीला. जर आळण टाकायचंच असेल तर मी बाजरीच्या पिठाचंच आळण घालत असते. आता छान असं इकडे तांबूस कलर आलेला आहे पिठाला. सो आता याच्यात मी मस्तपैकी जे काही आपलं वाटण केलेलं आहे तर तुम्ही बघू शकताय छान असं मस्त वाटणलासुद्धा थोडा काळसर रंग आलेला आहे आणि कोथिंबीरीमुळे थोडं ते हिरवट वाटतंय. आता हे वाटण मी याच्यात घालेल आणि ते सुद्धा व्यवस्थित एकदम असं छान तेलात फ्राय करून घेईल. आणि आता म्हणजे आहे ना ज्यावेळी मी हे वाटण तेलात टाकेल ना तर तेल पूर्णपणे ह्या वाटणमध्ये शोषलं जाईल, म्हणून तुम्हाला असं वाटेल की मे बी तेल कमी पडतंय भाजीला किंवा काय, पण असं नसतं.
तर आपण ज्यावेळी हे वाटण तेलात फ्राय करत असतो आणि ते चांगलं फ्राय झाल्यानंतर आहे ना त्याच्यात आपण खोबरं वगैरे घातलेलं असतं, म्हणून त्याचंसुद्धा थोडंफार तेल या वाटणला येत असतं. आणि त्यानंतर मी वरून तेल न टाकता आता जे काही बॉईल करताना आपण चिकन शिजवताना तेल टाकलेलं होतं किंवा जे काही पिवळा रस्सा होता तर तो मी याच्यात ॲड करून घेईल. म्हणजे जे काही होतं ना वाटण किंवा आपलं आळण किंवा आता वरून मी जे काही मसाले पण ॲड करेल तर ते सुद्धा याच्यात छान असे परतवले जातील.
आता इकडे अगदी लो फ्लेमवर मी जे वाटण होतं ते छान असं परतवत होती. तर त्यानंतर आता याच्यात मी ॲड करेल आपले मसाले. आता भरपूर वेळा असं होतं की नॉनव्हेज बनवताना भरपूर लोक असं स्पेसिफिक बाहेरचे मसाले आणतात किंवा स्पेसिफिक चिकन मसाला किंवा मटन मसाला, बिर्याणी मसाला. तर मी कुठल्याही प्रकारचे मसाले ॲड करत नसते. मी फक्त घरगुती जे काही आपलं लाल चटणी आहे, हळद, हिंग, जिरं किंवा जो आपला गरम मसाला आहे तोच मी ॲड करत असते. कारण गरम मसाला हाच एवढा भारी असतो आमच्याकडचा की दुसरा कुठलाही मसाला ॲड करण्याची गरजच पडत नाही. म्हणून मी जे काही घरचे बेसिक मसाले असतात तेच टाकून नॉनव्हेज किंवा इतर कुठलाही स्वयंपाक बनवत असते. आता मी याच्यात मसाले ॲड केलेले आहेत आणि हे सुद्धा छान असं परतवून घेते. आता मसाले वगैरे जळायला नको म्हणून थोडंसं मी याच्यात जे काही पिवळं सूप होतं आपलं चिकन शिजवल्याचं ते ॲड करते आणि अगदी थोडं थोडं ॲड करून आहे ना हा मसाला मस्तपैकी असं सगळं एकजीव करून परतवून घेते. आता एकाच वेळी जर टाकलं ना तर त्याला छान अशी तरंग येत नाही भाजीला, म्हणून मी आहे ना हळूहळू टाकून हा मसाला परतवत असते आणि अगदी लो फ्लेमवर याला आहे ना जोपर्यंत ते उकळत नाही तोपर्यंत याला शिजवत असते. आता ठीक आहे, छान असं सगळे मसाले वगैरे सगळं आपण जे काही पिवळं सूप होतं ते टाकून आता हे सगळ्या गोष्टी एकत्र करून घेणार आहे आणि याला अगदी लो फ्लेमवर जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत शिजवून घेणार आहे. आता ऑलरेडी आपण वाटण करताना याच्यात कोथिंबीर ॲड केलेली होती, पण तरीसुद्धा वरून आपण भाजीत गार्निशिंग करताना थोडीफार कोथिंबीर ॲड करणार आहे. सो ठीक आहे, आता हे मी लो फ्लेमवर राहू देते आणि त्याला जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत मी हे ॲज it is असंच राहू देणार आहे. सो ठीक आहे, आता अगदी बघा म्हणजे अगदी लो फ्लेमवर आहे आणि तरीसुद्धा याला थोडंसं तेल वरती यायला सुरुवात झालेली आहे. याला अजून मी एक 2-5 मिनटं ठेवल्यानंतर पूर्णपणे याचं तेल वरती येऊन भाजीला एक तरंग स्वरूपात ते वरती येईल आणि त्यानंतर जे काही चिकनचे पीस होते आपले ते सुद्धा मी ॲड करून दिलेले आहेत. आता याच्यात पाणी तुम्ही तुमच्या क्वांटिटीच्या हिशोबाने टाकू शकतायत की तुम्ही किती लोक आहेत त्या हिशोबाने तुम्ही याच्यात पाणी ॲड करू शकता. मी चिकन शिजवताना एक गोष्ट करते, चिकनला असं पण आपण पाणी नाही जरी टाकलं तरी कांद्यांमध्ये कलसवून किंवा अर्धा कप पाण्यात 1 कप पाण्यातसुद्धा आपण चिकन व्यवस्थित शिजवू शकतोय. पण मी चिकन शिजवतानासुद्धा 1-1.5 ग्लास पाणी टाकते, म्हणजे त्याच पाण्यात जे काही चिकनचं टेस्ट असते किंवा जे काही चिकनचा अर्क असतो तो उतरतो, म्हणून भाजीला एक अजून वेगळी चव येते किंवा भाजी अजून छान लागते. म्हणून मी बऱ्यापैकी पाणी शिजवतानाच टाकून देते चिकन, म्हणजे तेच मला भाजीला वापरता येईल आणि वरून अगदी मी मोजकं पाणी ॲड करत असते. सो ठीक आहे, आता पाणी वगैरे ॲड केल्यानंतर इकडे छान असं गॅस अजूनही लो फ्लेमच आहे. आपण आता कोथिंबीरने गार्निश करू आणि भाजीला अगदी कमी याच्यावर लो फ्लेमवर उकळायला ठेवून देऊ.
आणि अगदी सोप्या आणि घरगुती पद्धतीने आपली जी काही चिकनची काळ्या रस्स्याची भाजी होती ती घरगुती मसाल्यांमध्ये बनवून तयार आहे. सो आता इकडे माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी कमी तेलातसुद्धा भाजीला छान अशी तरंग आलेली आहे. खरं तर आहे ना गॅस फुल नाही केला ना तर भाजीला छान अशी तरंगसुद्धा येते. आता इकडे माझा स्वयंपाक करून झालेला आहे. छान मस्त काळ्या रस्स्याची चिकनची भाजी, भाकरी आणि भात. आता आम्ही सुद्धा जेवायला बसतो. सो तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला गरम मसाल्याची रेसिपी हवी असेल की कुठल्या पद्धतीने कसा बनवला जातो तर तो सुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तो सुद्धा जाऊन चेक करा. आणि जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. Thank you so much for watching friends. Bye.